चिमण्या गोष्टी. बिरबलची खिचडी. थंडीचे दिवस होते. सम्राट अकबरने एके दिवशी एक घोषणा केली की त्याच्या राजवाड्यासमोरच्या जलकुंडात जो कोणी रात्रभर उभा राहील त्याला 100 सुवर्ण मुद्रा देण्यात येतील. ही दवंडी राज्यभर पिटवली गेली. ती दवंडी ऐकून एक गरीब माणूस ते साहस करायला तयार होता. तो माणूस त्या थंडीत रात्रभर जलकुंडात कुडकुडत उभा राहतो. या थंडीने तो माणूस मरून जाईल असे सेवकाने बिरबलाला सांगितले. Birbal बोलला, तो डोक्याने मजबूत आहे व यश मिळवण्यासाठी तो तयार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी akbar येतो तेव्हा तो माणूस आपल्या जागेवर आनंदात उभा असतो. तो माणूस त्या थंड पाण्याच्या जलकुंडातून बाहेर येतो व आपण यशस्वी झालो असे त्याला वाटते. तू ही अशक्य गोष्ट कसे काय करू शकला? राजाने विचारले. हे अतिशय अवघड काम होते व ते तू अगदी सहजगत्या शक्य करून दाखवले. माझा यावर विश्वासच बसत नाही. यामागचे गुपित काय? महाराज, या मागे गुपित असे काहीही नाही. मी फक्त विजयी होण्याचा निर्धार केला होता, तो गरीब माणूस बोलला. अकबरने विचारले, तू तुझी पूर्ण रात्र या गार पाण्यात कशी घालवली? मी राजवाड्यातील दिव्याकडे बघत होतो महाराज. आता लक्षात आले. akbar बोलला, तू तर तुला लागणारी ऊब माझ्या राजवाड्यात रात्रभर चालू असणाऱ्या दिव्यापासून मिळवली, त्यामुळे तुला थंड पाण्यात थंडी वाजलीच नाही व तुझी पूर्ण रात्र आरामात गेली. तर या बाबतीत मी तुला काहीही बक्षीस देणार नाही. तू तुझ्या घरी जाऊ शकतोस. तो गरीब माणूस दुःखी होतो. त्याला वाटते की आता बिरबलच आपल्याला न्याय देईल. तो बिरबलकडे जाऊन संपूर्ण घटना त्याला सांगतो. Birbal त्याला म्हणतो, तू घरी जा, मी बघतो काय करायचे ते. दुसऱ्या दिवशी Birbal अकबरकडे येतो व म्हणतो की मी आता खिचडी तयार करायला शिकत आहे, तरी उद्या सकाळी तुम्ही माझ्या घरी खिचडीची चव बघायला या. बिरबलने जेवणाचे आमंत्रण दिल्यामुळे akbar खुश झाला. दुसऱ्या दिवशी akbar बिरबलच्या घरी पोहोचला. बिरबलने त्याचे स्वागत केले व त्यांना बसविले. बराच काळ गेल्यानंतरही बिरबलच्या घरातून कोणीही राजाला साधे पाणीही दिले नाही. अकबरला खूप भूक व तहान लागली होती. Birbal कुठे आहे? राजाने विचारले. घराच्या बाहेर बागेत, सेवकाने उत्तर दिले. मी तासाभरापूर्वीच हा प्रश्न विचारला होता, तेव्हाही तू हेच उत्तर दिले होते. अकबरने विचारले, तो बागेत काय करत आहे? सेवक म्हणाला, माफी असावी महाराज, ते खिचडी बनवण्यात व्यस्त आहे.
Akbar खूप चिडला व उठून उभा राहिला आणि सेवकावर ओरडला. सेवक म्हणाला, जे सत्य आहे तेच मी तुम्हाला सांगत आहे. Akbar दरबाऱ्यांबरोबर बिरबलच्या बागेत गेला. बिरबलने एक छोटीशी चूल पेटवून बऱ्याच उंचावर एका मडक्यात खिचडी शिजवायला ठेवलेली होती. कुठे आहे तुझी खिचडी? अकबरने विचारले. बिरबलने उंचावर टांगलेल्या मडक्याकडे बोट दाखवले. Akbar व सर्व दरबाऱ्यांनी आपल्या माना त्या मडक्याकडे वळविल्या. हे काय रे Birbal, तू एवढा हुशार आणि चतुर, मग तुला एवढे समजत नाही की खिचडी आणि विस्तवात एवढे अंतर असेल तर मडक्यापर्यंत उष्णता पोचणार नाही व खिचडी शिजणार नाही. तेव्हा Birbal म्हणाला, क्षमा असावी महाराज, दूरच्या दिव्याची ऊब घेऊन एखादा माणूस रात्रभर कडाक्याच्या थंडीत उभा राहू शकतो, तर मग त्याच न्यायाने इतक्या अंतरावरून विस्तवाच्या उभेने खिचडी शिजायला काय हरकत आहे? Akbar बोलला, मला आता समजले की तुला काय म्हणायचे आहे. मी त्या गरीब माणसाबरोबर दुष्टपणा केला आहे व मला माझी चूक लक्षात आली आहे. मी तुला वचन देतो की त्याला 200 सुवर्ण मुद्रा देईन. त्या गरीब माणसाला दुपटीने सुवर्ण मुद्रा मिळणार आहे म्हणून Birbal आनंदी झाला. कृपया आपण माझ्या घरात चलावे, तेथे मी आपल्या जेवणाची व्यवस्था केली आहे. बऱ्याच प्रकारचे खाद्यपदार्थ व खिचडी यांची मेजवानी ठेवली आहे. सर्वांनी आनंदाने व हसत खेळत जेवण केले.